बटाही बघितलं जाते.
बरं, काय काय मी बटा म्हणजे नेमकं काय काय बघते?
गळपास असते, गळचिपे असते, मुतारी भोवरा असते, मस्तकावर भोवरा असते.
बर. हां.
हे सगळं बघितलं जाते ना.
हम्म, हम्म, हम्म.
शिंगाला, डोळ्याला, माथ्याला.
हां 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 अशी सगळी डिटेल माहिती बघून मग ती नंबरात काढते.
हां, हे आता हे आदत मधले आहेत, वर्षातले आहेत, वर्ष.
मग वयोगटानुसार असेल नाही? हे आदत मधली आहेत सगळी. कालवडी बघून घ्या मित्रांनो. आधी ओव्हरऑल सगळ्या कालवडी फिरून दाखवत आहे, त्याच्यानंतर तुम्हाला मी जी चांगली कालवड वाटते त्याची त्या ठिकाणी माहिती घेणार आहे. बघून घ्या, सगळ्या खिलार कालवडी त्या मित्रांनो, टॉप क्वालिटीची राजमाता खिलार हे. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय पंढरपूर माघवारीमध्ये. रामकृष्ण हरी माऊली, सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पंढरपूरची माघवारी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये टॉप क्वालिटीचे वळू असतील, खोंड असतील, खिलार गाय असतील, संपूर्ण त्या ठिकाणी व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करणार आहे. आणि मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोल्याचा पशूंचे बाजार, सर्वच शेळी, मेंढी, गाय, म्हैस, बैल, संपूर्ण कालवडीचे वगैरे बाजार कव्हर करत असतो. तर आपण आता ह्या वळूची माहिती घेणार आहे थोडक्यात. टॉप क्वालिटीचा मोठ्या मापाचा वळू आहे आणि आपण आपले व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला देखील समजून जाईल की व्हिडिओ पंढरपूरच्या माघवारीचा कुठपर्यंत जाऊन पोहोचलाय. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहे आणि ह्या वळूबद्दलची संपूर्ण माहिती आपण आता घेणार आहे. तर मित्रांनो, एक कमेंट करत चला, एक कमेंट लाख मोलाचे. तर दादा राम राम. रामकृष्ण हरी. तुमच्याकडला आहे का?
हा.
बरं, कसं आहे दाताला हे?
दाताला आत्ता साई दात, सहावा दात पडला आता.
आत्ता सव्वा दात पाडलेला आहे. बरं, याला कशा कशाला चालवलं तुम्ही?
तर हे आपल्या गाईवर सोडण्यासाठी आणि शेती कामासाठी पण चालू केलं तेवढंच.
हा, बरं दादा, आपलं नाव काय?
मंगेश कालिदास शिंगळे.
बरं, इंगळे साहेब, त्या साधारणपणे या वळू वय किती असेल?
राहणार. वय 3.5 वर्ष आहे.
3.5 वर्ष आहे. तुम्ही लहानपणापासून सांभाळायला घेतला होता?
घेतलेला आपण आदतमध्ये घेतलेला होता.
हा, कितीला घेतला होता काय?
आपण त्या टायमाला 1,10,000ला घेतलेला.
बर, आता ही कशामध्ये मोडते?
हा,
खिलारमध्ये?
खिलारमध्ये मोडतंय.
खिलारमध्ये काय म्हणजे कोसा खिलार वगैरे?
कोसा कोसा खिलारमध्ये.
कोसा खिलार. तर संपूर्ण वळू त्या ठिकाणी फिरून दाखवत आहे मित्रांनो, बघून घ्या. कोसा खिलार आहे, मारत नाही ना?
नाही नाही मारे, शांत आहे.
शांत आहे. झाडाला वगैरे अगदी मोठा आहे मित्रांनो, बघून घ्या. एकदम हत्तीसारखा बैल आहे, टॉप क्वालिटीचा बैल आहे मित्रांनो. छातीत वगैरे रुंद, कातणीला मऊ आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे. काय होईल किंमत आता? विका आणलाय का कसा प्रदर्शनाला आणलाय?
नाही, पैसे आले तरी द्यायचं पण आहे की.
द्यायचं आहे का? काय सांगता किंमत?
हा, मग सोलापूर गड्ड्यावर आता ह्याला 8 लाखाची मागणी झालेली आहे.
सोलापूर गड्ड्यावर, गड्ड्यावर नेलता काय?
हा, गड्ड्यावर गड्ड्यावर पण नेलं.
मग काय अपेक्षा आहे तुमची, किती आलं तर द्यायचं?
आपल्या अपेक्षा आहे 15पर्यंत आले, 14-15पर्यंत आले तर द्यायचे.
14 लाख आले तर द्यायचं.
हा, द्यायचे.
बर, ह्याची जोड कुठं आहे भैया?
जोड नाही, एकच आहे आपलं.
म्हणजे सिंगल वळूच आहे का?
हा, सिंगल ओळच आहे.
ह्याला काय शेती कामाला वर झोपलाच नाही.
झोपलाही आपला तेवढं आणलेला आहे, थोडाफार तेवढंच.
बर, म्हणजे जास्त ह्याला लय ताण दिलेला नाही.
हा, जास्त नाही आणले.
बर, काय 14 लाख आलं तर देणार.
हा, 14 पण लाख आलं तर देणार.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा, 7972 07 1206.
हा हा, आणि गाव कुठलं आपलं?
मार्डी, तालुका उत्तर सोलापूर.
बर.
उत्तर सोलापूर मधला वळू शेतकऱ्याजवळ. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर ब्रिडिंग रेट काय आहे ह्याचा?
1500 रुपये.
1500 रुपये.
हा.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा.
शेतकरी मित्रांनो, अजून एक टॉप क्वालिटीचं वासरू आहे इथं. भैया राम राम. मारत नाही ना भैया? रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
राम राम.
राम राम.
गाव कुठला आहे?
जांभोड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
ठीक आहे. किती महिन्याचा, किती वर्षाचा आहे?
5.5 महिने, 5.5 वर्षाचा आहे.
आणि दाताला कसा आहे?
आता सायदाती झाला आहे.
सायदाती झालाय.
हा.
त्याला कशा कशाला चालवलाय? झोपलाय का ह्याला?
सगळ्या शेतीत हाणतो या.
शेती कामाला आणलेला आहे.
हा.
गायनवर वगैरे सोडलाय का?
होय.
बर, काय बरे मागणी झाली यायला नाही?
मागणी 2.5 पर्यंत झाली आहे.
2.5 पर्यंत मागितलेला आहे. हे कशात मोडतंय खिलारमध्ये?
वरल्या भागात.
बर.
सातार भागचा.
सातार भागचा आहे. कुठल्या वळी पैदासाही सांगता येईल का ह्याचं काय?
पायदास आता आपण घेतलेला बारका आहे.
केवढा असताना घेतलो?
ह्याच्यापेक्षा बारीक होता तेव्हा घेतला.
ह्या पिल्यापेक्षा बारीक असताना ह्याला घेतलाय.
हा.
बर, तुमच्याकडे किती वळू येतं?
वळू इकडे पलीकडे एक बारीक आहे आपला.
बारीक आहे काय? बरं, ठीक आहे, घेऊ त्याची माहिती.
हा, दोन आहे.
शेतकरी मित्रांनो, बघून घ्या, टॉप क्वालिटीचा धडाला वगैरे एकदम दणदणीत. कातणीला वगैरे जरा धरू देईल का? मारते का?
काय कुठे बी लावा लावा लावा.
हात लावा. बघून घ्या मित्रांनो, कातणीला मऊ आहे, अगदी चांगल्या क्वालिटीचा आहे. जर कुणाला पाहिजे असेल तर काय होईल, देताय केवढ्याला ह्याला?
बघूया, आलं मिळाला तर देऊ.
आता आपला चॅनल आहे, कुणाला जर पटलं तुमचं हे वळू, किती पर्यंत सोडणार तुम्ही?
हा, देऊ, देऊ.
एक द्यायची किंमत सांगा की फायनल.
किंमत बघू, 4च्या आसपास सोडू.
4च्या आसपास सोडणार आहे.
हा.
बघून घ्या मित्रांनो, चांगल्याकडे शेतकऱ्याचं त्या ठिकाणी एक हिरा सांभाळ आहे मालकानं, चांगल्या क्वालिटीचं त्या ठिकाणी वळू आहे, हरणासारखं बघतोय, बघून घ्या. कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधून घ्या. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
ए, नंबर सांगा ना. तुझा सांग की.
मोबाईल नंबर सांगा. सांगा.
9172815808.
9172 815 808.
815 808. 808.
ठीक आहे, धन्यवाद. तर या मालक इकडे दुसरा आपण तुमचं कवर करू.
ए वासरू वर घ्या रे, ते गेली कोंड.
बघून घ्या. किती महिन्याचा आहे?
ही एक वरीस 6 दिवसाचा आहे.
एक वरी 6 दिवस. ह्याला काय लंपी झालता काय?
लंपे झालता.
बर, दात लावला नाही ना?
नाही, आदत पिलं वर्षावरील.
बर, पण ह्या त्या वळूचीच पाहिजे असा काय?
नाही नाही, दुसरी आहे.
दुसरे आहे काय? बरं, काय होईल ह्याची किंमत?
दुसरी आहे. याला 40-45 पर्यंत मागते ती.
काय तुमची काय अपेक्षा?
आपण 75 सांगतो या.
75 सांगताय.
हा.
बर, ह्याला कशा कशाला चालेल ही कोण?
नाही चालवला नाही कशाला आम्ही.
अजून झोपला नाही त्यामुळे काय एवढा अंदाज नाही.
झोप. हा, आदत आहे ना.
बर, शेतकरी मित्रांनो बघून घ्या, कोणाला पाहिजे असेल तर निळ लावलेला टॉप क्वालिटीचा चांगल्या पद्धतीचं खोंड आहे. झाडाला थोडं खराब आहे पण योग्य किंमत आली होती.
हा,
कितीपर्यंत यायचं म्हणला?
60 पर्यंत आहे. 60 दिलाय नंबर.
60 आला देईल. मोबाईल नंबर तर दिलाय. ठीक आहे, धन्यवाद मालक. शेतकरी आहे ना तुम्ही?
शेतकरी आपण.
ठीक आहे, धन्यवाद.
बोलाय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
गाव कुठला आहे माऊली?
गाव पाटकुल.
हा, तालुका मोहोळ.
पाटकुल, मोहोळ.
बर, मित्रांनो बघून घ्या. भैया कशात मोडते ही?
हे माळघाटमध्ये मोडते.
बर, हरण्या वानात आहे, मग ह्याच्यामध्ये मोडते.
हा, हरणावानात. हा.
दाताला कसं आहे?
दाताला जुळलाय.
जुळला. ह्याला कशा कशाला चालवलंय?
त्याला अवताला चालवलाय, परत नांगराला चालवलाय, ऊसात चालवलाय.
तर बघून घ्या मित्रांनो, गरम रक्ताचा आहे, कातलीला वगैरे मऊ आहे आणि सगळीकडे शेती कामाला चालवलाय. गायांना वगैरे सोडलाय का?
हा, गायांना सोडतोय.
बर, तर बघून घ्या बैल कसा आहे, माती उकरतोय बघून घ्या.
हे बघ.
वाघासारखी डरकाळी फुडली आले आल्याच गाड्यानं. तर एकदम हरणासारखं दिसतोय मालक म्हणते तसं. त्याचं रक्त कसं काय यायला लागले?
आता बैल खोंड सुटलं होतं ना, त्याला जाताना थटलंय.
असं झालंय काय?
हा, खोंड सुटलं होतं ना आता.
बरं बरं, काय किंमत होईल मालक ह्याची?
हा, त्याची किंमत 90 होईल.
किती?
90,000.
90,000.
हा, मागितलंय.
काय मागितलं याला? कितीपर्यंत?
85 पर्यंत मागितलं.
दाताला कसं आहे म्हटलं?
जुळलाय.
दाताला जुळला, 85 पर्यंत मागितला, 90,000 तर देणार आहे.
हा, देणार आपण.
हा, एक सिंगलच आहे का अजून आहे?
अजून एक आहे एक.
कोण आहे का बारक?
हा, खोंड आहे.
बर, काय त्याच्या आतनं सुटेल का?
हा, सुटली.
कितीपर्यंत?
काय आल्यावर बसल्यावर कमी जादा करू आपण.
कमी जादा करचाल. द्या कॉन्टॅक्ट नंबर तुमचा.
कर. 9766 620963.
हा हा, ठीक आहे. ही खोंड तुमच्याकडलंच आहे?
हा हा, ही खोंड आहे का आपल्याकडला?
बर, हे किती महिन्याचं आहे?
ही 5 महिन्याचा आहे खोंड.
5 महिन्याचं आहे. म्हणजे हे वळूकडलंच आहे ना?
हा, ओळख पडला जा.
मित्रांनो बघून घ्या, लांब लचक त्या ठिकाणी, पायातलं अंतर वगैरे बघा, एकदम हरणा वानाचंच आहे हे बी.
हा हा हा, हे हरणा.
हे ह्याचंच आहे काय?
नाही नाही, घरच्या गायचं आपल्या.
नाही नाही, पण भरवला बैल हीच ना?
हा, नाही नाही, दुसरा भरवला आपण काळा.
हा,
ह्याचा माऊली मान्याचा भरवला.
माऊली माने म्हणून आहे, त्यांचा भरवला होता त्याची पायदा.
हा हा, शंभू बैल होता ते त्या खाणीतलं.
बर, त्या खाण्यातला.
हा,
बर, काय किंमत सांगता येईल?
त्याचे आपण सांगतो लाख रुपये.
1 लाख. काय वैशिष्ट्य आहे ह्याचं?
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे का ना, ह्याला कसलाच बट्टा नाही.
बट्टाच नाही काय?
हा, त्याच्यामुळे का.
म्हणजे हे आता खिलारमध्येच येणार ना आपण?
हा, खिलारमध्ये.
बर,
हा, कानाला, परत शिंगाला, हा तोंडाला कांबळ नाही.
हा, कांबळ नाही, एकदम चांगला आहे.
हा, चौकाला. हा, एकदम चांगलं.
बरं, बैलाची पारख कशी करायची?
बैलाची पारख म्हणजे जर त्याची शिंग, डोळे, परत पायाच्या नक्क्या, चौक बघितला पाहिजे.
हा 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 हा, कधीपासून या क्षेत्रात काम करताय तुम्ही?
ह्या क्षेत्रात जवळजवळ एक 5 वर्ष झालं करतोय.
5 वर्ष. म्हणजे तुमच्या वडिला परिचित आहे का
5-6. हा, आजोबा वडील सगळे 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 3 पिढी.
सगळे? मी 3 पिढ्या झाले ह्यातच आहे मग.
हा, आमची तिसरी पिढी.
ओके, काय होईल द्यायची किंमत एक सांगा लास्ट.
हा, याची किंमत आपण देऊ की, आला तर पैसे देऊ 90 पर्यंत.
90 पर्यंत देऊ.
हा, 9766 620963.
द्या कॉन्टॅक्ट नंबर. हा, ठीक आहे, धन्यवाद साहेब.
हा.
शेतकरी मित्रांनो, वारीमध्ये अनेक प्रकारची बैल येत असतात, खोंड येत असतात. आपण आता इकडे प्रदर्शन चालू आहे, तिथला थोडा रिव्ह्यू घेणार आहे आपण व्हिडिओमध्ये. तर मालक तुमचे आहेत काय? या की बघून घ्या मित्रांनो, टॉप क्वालिटी बैल आहे ती. मारते काय? या की. कसे आहे जोड दाताला?
दोन्ही पण एक इकडे. तर बघून घ्या मित्रांनो, बैल फिरून दाखवत आहे. टॉप क्वालिटी बैल आहेत मित्रांनो. धाडाला वगैरे अगदी कुठं बोट सुद्धा बुडला असा विषय नाही, एकदम गुटगुटीत तंदुरुस्त बैल आहे ती. ही बघू शकता कोसा खिलार बैल. ह्याची किमती आणि हे दाताला तर कसे आहेत आपण माहिती घेणार आहोत. बैल तर फिरून बघून घ्या संपूर्ण. पंढरपूर माघवारीमध्ये आपण आता लाईव्ह प्रक्षेपण करत आहोत. तर किंमत किती सांगताय? किती किंमत सांगताय?
7.5 लाख.
7.5 लाख जोडीची. बर, तर बघून घ्या शेतकऱ्याजवळची बैल आहे मित्रांनो. 7.5 लाख किंमत सांगितलेली आहे. शेती कामाला सगळीकडे चालली ते.
सगळी सगळी शेती कामासाठी चालवते, नांगरासाठी वापरते, बांधायसाठी चालवलेली ती.
कशा कशाला चालली? हा बर, म्हणजे ऑलराऊंड सगळीकडे चालले ते.
पळवायला ऑलराऊंडर सगळीकडे चालवले,
गायांवर वगैरे सोडले ते काय?
सोडलेली ती.
बर, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर द्या माझ्याकडे नाही.
नंबर सांगा जातो.
नंबर सांगायचा, नंबर द्या.
त्या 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 मालका नंबर आहे काय?
हां हां.
बरं बरं, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे मोबाईल नंबर नाही आहे आणि मालक आता इथं आले, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ. तुमचे दे मामा, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आता काढाय.
पाठ नाही का? तर मालकाचा नंबर पाठ नाही मित्रांनो, बघून घ्या. आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर देण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, नंबर बघा, 7387 7387261658 हा मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि ही बैल कुणाला पाहिजे असली तर संपर्क साधून घेऊ शकता. किती फायनल किंमत सांगताय मालक?
7.5 लाख.
7.5 लाख. द्यायची किंमत
काय कमी जास्त होईल.
कमी जास्त करून दिले जातील. ठीक आहे, धन्यवाद साहेब. शेतकरी मित्रांनो, माघवारीमध्ये भरपूर प्रमाणात खोंड आलेत, मोठ्या प्रमाणात बैल पण आलेले आहेत. तर कुठल्या आसपासच्या शेतकरी मित्रांना बैल खोंड घ्यायचे असेल तर पंढरपूरच्या माघवारीमध्ये नक्कीच आपण व्हिजिट करू शकताय. बघू शकता इथे व्यवहार चालू आहे. तर असा ह्या खोंडाचा व्यवहार चालू आहे. तर असे व्यवहार चालू राहत असतात वारीमध्ये. तर पंढरपूर माघवारी आहे ही आणि ह्या वारीमध्ये आपण आता इथं त्या ठिकाणी नंबर चालू आहेत. तर आता सध्या खिल्लार खिल्लार मला वाटतं कालवडींचे नंबर चालू आहेत. तर बघून घ्या, आपण थोडक्यात रिव्ह्यू दाखवणार आहे. खिल्लार कालवडी चालू आहे ना, बघून घ्या मित्रांनो. कालवडी द्या खिल्लार, कोसा खिल्लार, काजळी खिल्लार चालू आहे काय?
कोसन काजळी.
कॉमन दोन्ही मिसळून चालू आहे. तर कोसा खिलार आणि काजळी खिलार कालवडींचे नंबर चालू आहेत. बघून घ्या. कोण येणार आहे विषयाला?
विशेष काय विशेष कोण नसते, डॉक्टर असते.
नाही का? बरं बरं बरं. काय काय बघितलं जातं ह्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये
बटाटा बघितलं जातो ना.
मला माहित आहे.
तिकडे तिकडे दिसत.
काय काय बघितलं जाते?
बटाही बघितलं जाते.
बर, काय काय मी बटा म्हणजे नेमकं काय काय बघते?
गळपास असते, गळचिपे असते, मुतारी भोवरा असते, मस्तकावर भोवरा असते.
बर. हां.
हे सगळं बघितलं जाते ना.
शिंग बारीक मोठी असते, ते मोठी असते.
हम्म, हम्म, हम्म.
शिंगाला, डोळ्याला, माथ्याला.
हां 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 अशी सगळी डिटेल माहिती बघून मग ते नंबरात काढतात.
काजळी.
हां, हे आता हे आजच बदले
मग वयोगटानुसार असेल नाही?
वर्षात.
आहेत, वर्षातले आहेत, वर्षातले आहेत सगळे.
हे आदत मधले आहेत सगळे.
आदत वेगळं, वर्षातलं वेगळं.
हा, म्हणजे आदत सोडून
हे वर्षे आतले आहेत सगळे.
आदत वर्षावर गेल्यावर आदत राहत.
हे वर्षे आतले आहेत सगळे.
मग आता ही वर्षे आतली ही काय म्हणजे
हां, आजच आहे ते नाही.
नाही नाही, असू दे की. आता ही साहेब काय म्हणले आता की आदत वेगळं आणि वर्षाच्या आतलं वेगळं.
आता वर्षावरची पुन्हा येणार आहेत आता.
वर्षाच्या आत 11 महिने 10 महिने पिल्लो आहे म्हणून आता थोडक्यात आहे.
ही लहान पिलं
हा, पण ही कालवड वर्षे आतली ह्याची खात्री काय असं म्हणतो.
खात्री म्हणजे ते दात सांगते ते.
दातावर कळते ना, ते दातावर असते.
दातावरनं कळतंय काय? हा हा तर दातावरनं मित्रांनो त्याच्या वयचं सगळं माहिती मिळून जात असते. तर या ठिकाणी नंबर काढायला सुरू झालेला आहे. तर बघून घ्या, मग पंढरपूरची माघवारी आहे आणि एकादशीचा दिवस आहे आजचा.
माघवारी.
ह्या पटांगणामध्ये कालवडीच्या नंबर काढले जातात. बघून घ्या, त्या ठिकाणी संपूर्ण आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन वारीचा त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या कालवडी त्या मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपण आतमध्ये येऊन सगळ्या कालवडींची त्या ठिकाणी थोडक्यात माहिती आणि कालवडी दाखवणार आहे. तर बघून घ्या, ही कालवड किती महिन्याची बाया? वर्ष आतले काय? बरं, कशामध्ये मोडते?
काजळी खिल्लार.
काजळी खिलार. बरं, काजळी खिलार आहे मित्रांनो, बघून घ्या. ही सगळी लाईन काजळी खिलारच्या नंबरात चालू आहे. हे प्रदर्शन आणले, विकाय आणले?
प्रदर्शन विकायचं
प्रदर्शन विकायची नाही ना? विकायची नाही. आहे कधी नंबरात आहे कालवड?
नंबरात आहे.
कुठं कुठं झाले नंबर?
इथं पंढरपूर, मोहोळ.
हा, पंढरपूर मोहोळ. तुमचं गाव कुठलं?
हां, पंढरपूर.
पंढरपूरचंच आहे, प्रॉपर इथलंच आहे.
हां.
ठीक आहे. तर मित्रांनो बघून घ्या, संपूर्ण कालवडे आपण त्या ठिकाणी फिरून दाखवणार आहे. पाठीमागच्या साईडनं बघून घ्या, टॉप क्वालिटीच्या कालवडे त्या मित्रांनो ही. आणि वर्षाच्या आतला फेरा चालू आहे सध्या. आणि ह्यांचं मॅडम नंबर काढायला लागले त्या. बघून घ्या कालवडी सगळ्या. आपण प्रत्येकाचीच काय अशी माहिती. कृषी कट्टा, कृषी कट्टा. हा, कालवडी बघून घ्या मित्रांनो. आधी ओव्हरऑल सगळ्या कालवडी फिरून दाखवत आहे, त्याच्यानंतर तुम्हाला मी जी चांगली कालवड वाटते त्याची त्या ठिकाणी माहिती घेणार आहे. बघून घ्या, सगळ्या खिलार कालवडी त्या मित्रांनो, टॉप क्वालिटीची राज्यमाता खिलार हे आदत एका वर्षाच्या आतली कालवड आहे त्या. तर ही जरा ह्याची माहिती घेऊ आपण. रामकृष्ण हरी. गाव कुठला आहे?
रामकृष्ण हरी. कामती.
कामती मोहोळ आपलं सोलापूर कामती.
मोहोळ. सोलापूर कामती.
अलीकडली पलीकडली?
अलीकडली.
अलीकडली. किती महिन्याचा कालवड आहे?
महिना वर्षाचा आहे.
वर्षाचा आहे का?
हां, 12 नाही नाही, 2 वर्षाचा आहे.
ह्याला एक वर्ष आतील गटात आणले?
वर नाही नाही नाही, आदत आहे.
दात लावलाय? आदत आहे? आदत आहे. विकाय आणले का प्रदर्शन?
प्रदर्शन आणलं आहे.
बरं, कधीपासून या क्षेत्रात काम करताय?
आता झालं एक 4-5 वर्ष झालं.
5 वर्ष झालं. नाद आहे तुम्हाला पहिल्यापासून?
नाद आहे, लहानपणापासून नाद आहे.
बघून घ्या मित्रांनो, थोडी चालवा तिला.
बघून घ्या कालवड कशी आहे. हरणा हरणा वानाची आहे ना?
हा, हरण्या वळणाची.
ठीक आहे. धडाला वगैरे टॉप आहे मित्रांनो, हरणा वानाचा खिलारमध्ये येते.
तिथं एक अजून एक आहे.
तुमचीच आहे का?
आमचीच आहे.
बर.
ती काजळी आहे.
गाजळी आहे काय?
प्युअर काजळी.
आणि ही गाजरी एक म्हणावं लागेल का?
हा, ही गाजरी आहे.
बरं, ठीक आहे. विकायचं काय किंमत, त्याचा काय विषय नाही.
नाही नाही, विकायचं नाही.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या साहेब.
7066 884959.
हा. ठीक आहे, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि ही काय विकायची नाही, परंतु प्रदर्शनाला आणलेलं कालवड आहे. बघून घ्या शेतकरी मित्रांनो, बघून घ्या. तर आपण बऱ्यापैकी ग्राउंड रिपोर्ट घेऊन कालवडीची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इथं थांबूया मित्रांनो आणि पुढील व्हिडिओसाठी आपण खिल्लार गायींची माहिती घेऊया. आता ही वर्ष यातल्या कालवडी घेतल्या, त्या खिल्लार गायीची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. तर नंबर काढायला साहेब लोक आले ते, तर जास्तीचा वेळ न घालवू आपण इथं थांबूया. धन्यवाद.